नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते वीण, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. थ्री डी उठावदार दिसणारी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण बारा ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी चार अधिक दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन उलट, दोन सुलट, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. दोन उलट, दोन सुलट. ओळीच्या शेवटी दोन उलट येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, दोन उलट, या क्रमाने पूर्ण ओळ विणायची आहे. दोन सुलट, दोन उलट. दुसऱ्या ओळीच्या शेवटी दोन सुलट येतील. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला आता डिझाईन सुरू होणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन उलट. पहिल्यांदा धागा बाहेर घ्यायचा. हे जे पहिले दोन टाके आहेत, एक, दोन आणि तीन, हे होल स्पष्ट दिसतं काही ओळी घालून झाल्यानंतर. त्याचं कारण असं आहे की आधीचे जे आपण हे टाके घेतलेले आहेत ते इथूनच घेतलेले असणार आहेत, त्यामुळे काही ओळी झाल्यानंतर हे होल स्पष्ट दिसणार आहे. तर त्यातून एक नवीन टाका काढायचा. थोडे हे टाके असे सैल घ्यायचे आहेत. त्यानंतर हे मधले जे दोन टाके आहेत ते सुलट विणायचे. पुन्हा त्याच होलमधून एक नवीन टाका काढायचा. आत्ता ज्या होलमधून आपण पहिल्यांदा टाका काढला त्याच होलमधून हा एक नवीन टाका काढायचा. हे पहा, हे थोडे सैल ठेवायचे आहे. हेच रिपिटेशन शेवटचे दोन टाके उरेपर्यंत विणायचं आहे. दोन उलट, या खालच्या होलमधून तिसऱ्या होलमधून एक नवीन टाका काढायचा. त्यानंतर दोन सुलट येतील. पुन्हा याच होलमधून आणखीन एक नवीन टाका काढायचा. हे पहा, म्हणजे ह्या दोन टाक्यांच्या आधी एक आणि नंतर एक नवीन टाका काढलेला आहे. दोन उलट. याचप्रमाणे विणत जायचं आहे. अगदी सहज टाका हा विणता येतो किंवा काढता येतो. इथे रिपिटेशन संपल्यानंतर हे शेवटी दोन उलट टाके येतात, ते दोन उलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. तर ही जी तिसरी ओळ आहे ती टाके घातल्यानंतर कशी विणायची हे आपण बघणार आहोत. इथपासून काही ओळी विण झाल्यानंतर ही तिसरी ओळ घालणं अगदी सोपं आहे, पण जेव्हा सुरुवातीला आपण ही वीण विणायला सुरुवात करू तेव्हा खालून कसा टाका घ्यायचा हे मी दाखवते. दोन ओळी या घालून झालेल्या आहेत पहिला, तर ही तिसरी ओळ याप्रमाणे असणार आहे. पहिले दोन टाके उलट. आता इथे हे दोनच ओळी घातलेल्या आहेत, त्यामुळे या दोन टाक्यांच्या इथे मधला जो खालचा टाका असेल त्यातून हा एक्स्ट्रा टाका काढायचा. हे फक्त सुरुवातीच्या तिसऱ्या ओळीला असणार आहे. एकदा डिझाईन घातल्यानंतरची तिसरी ओळ झाली की नंतरच्या तिसऱ्या ओळी खूप सोप्या असणार आहेत, कारण का ही जी होल आहेत ती स्पष्ट दिसतात, त्यामुळे ते विणायला सोपं जातं. तर सुरुवातीला पहिल्यांदा तिसरी ओळ घालताना इथून घ्यायचं आहे, त्यानंतर पुन्हा हे दोन टाके सुलट येतील. पुन्हा त्याच होलमधून म्हणजे अगदी सुरुवातीला याप्रमाणे विणावं लागेल. इथे दुसऱ्याच भोकातून आपल्याला हा नवीन टाका विणावा लागेल. हे पहा, दोन उलट, आता स्पष्ट दिसेल. इथे दुसऱ्या होलमधूनच हा नवीन टाका घ्यायचा. हा एक टाका काढल्यानंतर पुन्हा मधल्या दोन टाक्यानंतर पुन्हा त्याच टाक्यातून काढायचा. हे पहा, सुरुवातीला दोनच ओळी झाल्यामुळे दुसऱ्याच होलमधून हे टाके काढावे लागतात. त्यासाठी ही मी ओळ दाखवलेली आहे की गोंधळ होऊ नये किंवा नीट समजावं यासाठी.
ही अशी अशा प्रकारे ही सुरुवातीला तिसरी ओळ पूर्ण होईल. तर ही तिसरी ओळ इथे पूर्ण झालेली आहे. पुन्हा एकदा सांगते, एकदा वीण सुरुवात झाल्यानंतर दुसऱ्यांदा तिसरी ओळ विणताना ही होल स्पष्ट दिसतात, त्यामुळे हे एक्स्ट्रा जे आपण टाके काढत आहोत ते काढणं सोपं जाईल. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, धागा आत घ्यायचा. हा जो एक्स्ट्रा काढलेला टाका आहे किंवा खालून विणलेला टाका आहे तो याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. त्यानंतर दोन उलट येतील. पुन्हा हा काढलेला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेर. हेच रिपिटेशन पुन्हा पुन्हा विणायचे. दोन सुलट, धागा आत घ्यायचा, एक उचलायचा, दोन उलट, पुन्हा एक उचलायचा. हे उचललेले टाके खालच्या होलमधून काढलेले आहेत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. न विणता उचलून घ्यायचे आहेत हे टाके. इथे रिपिटेशन संपतं. ओळीचा शेवट हा दोन सुलटने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. पाचवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर एक उलट विणायचा. यानंतर रिपिटेशन सुरू होईल. दोनचा एक सुलटप्रमाणे करायचा. हे मधले जे दोन टाके आहेत ते उलट येतील. त्यानंतर धागा बाहेर. हा जो उचललेला टाका आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा. त्याच्या पुढचा टाका सुलट विणायचा आणि हा जो उचललेला टाका आहे तो यावरून काढून टाकायचा. हे पहा, ही डिझाईन दिसते. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. दोनचा एक सुलटप्रमाणे करायचा, दोन उलट, धागा बाहेर, एक उचलून घ्यायचा, एक टाका सुलट विणायचा, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. दोन दोनचा एक सुलटप्रमाणे करायचा, दोन उलट, धागा बाहेर, एक उचलायचा, एक सुलट विणायचा, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे.
रिपिटेशन संपल्यानंतर हा एक टाका उरतो, तो उलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पाचवी ओळ पूर्ण झाली. हे पहा, पाच ओळीपर्यंत हे विणकाम इथून असं दिसणार आहे. सहावी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक टाका सुलट, एक टाका उलट. यानंतर रिपिटेशन सुरू होणार आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, दोन उलट, दोन सुलट, दोन उलट. याप्रमाणे विणत जायचं आहे. दोन सुलट, दोन उलट, दोन सुलट. याच क्रमाने विणत जायचं. दोन सुलट, दोन उलट. शेवटचे दोन सुलट झाल्यानंतर एक उलट, एक सुलट आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी ओळ पूर्ण झाली. इथे एक लक्षात ठेवायचं आहे की जे टाके सुलट दिसतात ते सुलट विणायचे, जे टाके उलट दिसतात ते उलट विणायचे. सातवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. एक उलट, एक सुलट. सातव्या ओळीला सुद्धा टाके ज्याप्रमाणे दिसतात त्याप्रमाणे विणायचे आहेत. पहिल्यांदा एक उलट, एक सुलट, त्यानंतर दोन उलट, दोन सुलट, याप्रमाणे विणत जायचं आहे. टाके सुलट दिसत असतील तर सुलट विणायचे, टाके उलट असतील तर उलट विणायचे. याप्रमाणे ही सातवी ओळ असणार आहे. शेवटी दोन उलट झाल्यानंतर एक सुलट, एक उलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. सातवी ओळ पूर्ण झाली. आठवी ओळ पण याचप्रमाणे आहे. जे टाके सुलट दिसतात ते सुलट विणायचे, जे टाके उलट दिसतात ते उलट विणायचे. हा एजिंगचा टाका, त्यानंतर एक सुलट, एक उलट, दोन सुलट, दोन उलट, दोन सुलट, दोन उलट.
याप्रमाणे हे शेवटपर्यंत विणत जायचं आहे. ज्याप्रमाणे टाके दिसत आहेत त्याप्रमाणे ते विणायचे आहे. दोन सुलट, एक उलट, एक सुलट, याने ओळीचा शेवट होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. आठवी ओळ पूर्ण झाली. आठ ओळी झाल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. आता नववी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर एक उलट, एक सुलट, एक सुलट हा विणल्यानंतर पुन्हा इथे तीन घरं खाली येऊन एक नवीन टाका काढायचा आहे. हे ओळखतं इथे, हे पहा, एक दोन तीन हा बरोबर इथे येतो. हा टाका जिथून काढलेला आहे तिथूनच हा नवीन टाका काढायचा आहे. याच्यानंतर रिपिटेशन सुरू होणार आहे. ते असं दोन उलट, पुन्हा इथून एक टाका काढायचा नवीन, मधले दोन सुलट येतील, पुन्हा त्याच भोकातून एक नवीन टाका काढायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. दोन उलट, एक टाका नवीन काढायचा, त्यानंतर मधले दोन सुलट, पुन्हा त्याच होलमधून एक टाका नवीन घ्यायचा. हे बरोबर तीन टाके खाली येतात. पुन्हा दोन उलट. इथे रिपिटेशन संपलेलं असणार आहे. शेवटी हे दोन टाके उलट झाल्यानंतर एक नवीन टाका काढायचा. हे पहा, याप्रमाणे इथे दिसतोच हा. त्यानंतर शेवटी एक सुलट, एक उलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. नववी ओळ पूर्ण झाली. दहावी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर एक सुलट, एक उलट, हे दोन टाके झाल्यानंतर हा जो काढलेला टाका आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा. त्यानंतर दोन सुलट येतील. पुन्हा धागा आत, हा खालून घेतलेला टाका पुन्हा न विणता उचलून घ्यायचा. आत धागा घेऊन एक टाका उचलला, त्यानंतर दोन उलट येतील.
हेच रिपिटेशन पुन्हा पुन्हा विणायचं आहे. एक उचलायचा, धागा बाहेर, दोन सुलट, पुन्हा एक उचलायचा, दोन टाके उलट. हे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटी दोन सुलट झाल्यानंतर हा टाका उचलायचा, एक उलट येईल शेवटी, एक सुलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. दहावी ओळ पूर्ण झाली. हे पहा, अकरावी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असेल. दोन टाके उलट, दोन उलट झाल्यानंतर धागा बाहेर, हा टाका उचलून घ्यायचा, एक टाका त्याच्या पुढचा पाठीमागून सुलट विणायचा, हा उचललेला टाका यावरून काढून टाकायचा याप्रमाणे. त्यानंतर दोनचा एक सुलटप्रमाणे विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. दोन उलट, धागा बाहेर, एक उचलायचा, एक पाठीमागून सुलट विणायचा, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. त्यानंतर दोनचा एक पुन्हा करायचा, दोन उलट, एक उचलायचा, एक पाठीमागून सुलट विणायचा, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, दोनचा एक सुलट विणायचा. शेवटी दोनचा एक केल्यानंतर हे दोन टाके राहतात, ते उलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. अकरावी ओळ पूर्ण झाली. हे पहा, बरोबर अकराव्या ओळीनंतर हे डिझाईन याप्रमाणे दिसतं. बारावी आणि शेवटची ओळ. बाराव्या ओळीला जे टाके सुलट दिसतात ते सुलट विणायचे, जे उलट आहेत ते उलट विणायचे. तर सुरुवात मात्र दोन सुलटने होईल. दोन सुलट, दोन उलट, ही उलट बाजूची ओळ आहे. हेच कंटिन्यू करायचं आहे. दोन सुलट, दोन उलट. हे टाकेही त्याप्रमाणेच दिसतात. जे सुलट टाके आहेत ते सुलट विणायचे, जे उलट आहेत ते उलट विणायचे आणि ते याच क्रमाने येतात. दोन सुलट, दोन उलट, शेवटी दोन सुलट येतील. शेवटचा टाका एजिंगचा आहे. बारावी ओळ पूर्ण झाली. याच बारा ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही छानशी डिझाईन तयार होणार आहे. बारा ओळीचा पॅटर्न हा इथून सुरू होतो, हा आणि हा, याप्रमाणे हे बारा ओळी इथेपर्यंत होतात. थोडंसं लक्ष देऊन विणले की ही वीण व्यवस्थित विणता येईल. मी अगदी डिटेलमध्ये याची माहिती दिलेली आहे. खूपच सुंदर ठसठशीत डिझायनर ही वीण दिसते. ही वीण तुम्हाला कुठल्याही स्वेटरसाठी वापरता येईल. अतिशय सुंदर दिसते ही वीण, एकदम ठसठशीत आणि उठावदार वीण आहे. खूप वेगळा प्रकार आहे हा, एकदम भरगच्च आणि थ्री डी वीण दिसते ही. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडीओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.